जालना शहराला लागून असलेल्या यशवंतनगर परिसरातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एका मोकळ्या जागेत कुत्र्यांच्या भांडणाचा आवाज ऐकून लोक तिकडे गेले आणि तिथं उघडकीस आलं एक भयंकर दृश्य. एका चिमुकलीचा मृतदेह, तोही कुत्र्यांनी तोडलेला. या मुलीचं नाव आहे पल्लवी दीपक गोस्वामी. स्थानिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि पल्लवीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. ती रात्री घराबाहेर कशी आली, तिच्या मृत्यूचं खरं कारण काय, याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. निर्दोष चिमुकलीचा असा अंत संपूर्ण शहराला हादरवून गेलाय.
यशवंतनगर भागामध्ये एक 3 वर्षाची मुलगी परी दीपक गोस्वामी या मुलीचा मृतदेह तिथे सापडलेला आहे. तिथे घटनास्थळाची पाहणी केली असता एक ते भटक्या जनावरांनी, कुत्र्यांनी जे शरीरावरती चावा घेतल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. सदर घटनास्थळाचा घटनास्थळ पंचनामा आणि मृतदेहाचा इन्क्वेस्ट पंचनामा आम्ही करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे. याचा जो आहे पूर्ण तपास झाल्यानंतरच निश्चित आपण कोणत्या कारणामुळे मृत्यू झाला हे आपण सांगू शकू.
बरं, आता काय तुम्ही कोणाकोणाला ताब्यात घेतलं आहे का? कोणची विचारपूस सुरू आहे का त्या घटनेच्या अनुषंगाने?
नाही, याच्यामध्ये कुणाला ताब्यात वगैरे घेण्यात आलेलं नाही आहे. फक्त आई वडील जे आहेत त्यांना विचारपूस करण्यात आलेली आहे. मृतदेहाची ओळख पटलेली आहे आणि मृतदेह जो आहे तो पुढील कारवाईसाठी इन्क्वेस्ट पंचनामा इन्क्वेस्ट करण्यासाठी तो शासकीय रुग्णालय जालना येथे दाखल करण्यात आलेला आहे.
मुलीच्या आईवडिलांमध्ये पण काही भांडणं झाले होते आणि त्या कारणातून काही घातपात झाला असेल असं देखील बोललं जातं.
नाही, निश्चित तसं नक्कीच नाही असं वाटत, कारण लहान मुलगी आहे आणि ते जे आहेत तसं प्रथमदर्शनी तर काही दिसत नाही आहे. चौकशी चालू आहे, चौकशी अंती सांगू.
ओके.
जालना शहराला लागून यशवंतनगर हा एक भाग आहे. या यशवंतनगरमध्ये मोकळ्या जागेमध्ये अनेक कुत्रे आपसामध्ये भांडत होते, गोंधळ घालत होते. जाणारे येणारे ज्या कुत्र्यांना बघून जात होते, पण काही सुज्ञ लोकांना संशय आला आणि ते त्या जागेवर गेले असता तिथे एक चिमुरडी निपचित पडलेली त्यांना दिसली. लोकांनी कुत्र्यांना हकललं आणि चिमुरडीला जाऊन बघितलं असता ती मरण पावलेली होती. त्वरित तालुका पोलीस स्टेशनला लोकांनी कळवले. पोलीस घटनास्थळी आले आणि त्यांनी मयत मुलीचा पंचनामा करून अधिक माहिती मिळवली असता सदर मुलगी ही पल्लवी दीपक गोस्वामी असल्याचे कळाले. तसेच मुलगी मयत कशी झाली, त्या मोकळ्या जागेत कशी आली याचा तपास पोलीस लवकरच करणार आहेत. Jagdish Gaud, Sudarshan news, Jalna.